नमस्कार, आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे येवल्याच्या नवीन प्रकारच्या अजून साड्या. या साडीचं नाव आहे म्हाळसा पॅटर्न. याला गोल्डन बॉर्डर आहे, लाल कलरचा किनार आहे आणि मध्ये मोर प्लस क्विरी अशी डिझाईन आहे. ही साडी आधी सिल्क मटेरियलमध्ये यायची, आता सिल्क आणि कॉटन मिक्स अशी एकदम सॉफ्ट अशी साडी आहे. त्याचा पदर लाल कलरचा आहे आणि ब्लाऊजसुद्धा लाल कलरचा आहे. याची रेंज 2000ची आहे. 2000च्या रेंजमध्ये उपलब्ध आहे आमच्याकडे. या साडीमध्ये कलर हा रेड कलर आहे, रेड आणि ब्ल्यू. त्यानंतर एक पिंक कलर आहे, पिंक आणि ग्रीन. म्हाळसा नावाने ही साडी ओळखली जाते. अगदी व्यवस्थित घालता येते, ड्रेपिंग एकदम छान होते त्याची. ग्रीन पदर आहे, ग्रीन ब्लाऊज. या क्वालिटीमध्ये हे 3 कलर आहेत दाखवण्यासाठी तुम्हाला. त्यानंतर दुसरा एक प्रकार आहे. ह्या मोठ्या बुट्ट्या आहेत, पिंक कलर आणि रेड कलरचं कॉम्बिनेशनमध्ये बॉर्डर आहे. अर्धी पिंक आहे, अर्धी लाल आहे. दोघांचं डिझाईन पण वेगळं आहे बॉर्डरचं. त्यानंतर पदर हा असा आहे, याला गोंडे पण आहेत पदराला. त्यानंतर रेड कलरचा ब्लाऊज आहे. रिच लुक आहे, सिल्कची साडी आहे आणि किंमतही याची अतिशय कमी आहे. 2000च्याच रेंजमध्ये आहे ही साडीसुद्धा. यातला दुसरा कलर हा मोरपीस कलर आहे. याचं सुद्धा दोन कॉम्बिनेशनमध्ये आहे, रेड आणि पिंक कलर आणि हा मोरपीस कलर आहे.
यालाही गोंडे आहेत आणि लाल कलरचा ब्लाऊज आहे याचा सुद्धा. त्याच्यावरही मोठ्या बुट्ट्या आहेत. एकदम सॉफ्ट साडी आहे. त्यानंतर ही दुसरी एक साडी आहे. पूर्ण साडी ऑल ओव्हर साडी आहे ही. याचा पदर असा लायनिंगचा आहे, पण याचं ब्लाऊज मात्र अतिशय सुंदर डिझाईनचं. साडीत जसे मोर आहेत तसे ब्लाऊजवर सुद्धा नेव्ही ब्ल्यू कलरची ब्लाऊज आहे आणि साडीचा कलर कॉन्ट्रास्ट कलरला ब्लाऊज दिला आहे त्याला. हीच आहे. बॉर्डरवर मोर आहेत, खाली गोल्डन प्लेन बॉर्डर आहे आणि पूर्ण साडीत ह्या अशा बुट्ट्या आहेत. तर अशा सुंदर सुंदर साड्या आमच्या शॉपमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तर आमच्या शॉपला जरूर व्हिजिट करा आणि सुंदर सुंदर साड्यांचा आनंद घ्या.